तत्कालीन उप मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस जी से मिला था. उन्होंने मुझे एक विजन दिया था. महात्मा फुले ने और बाल गंगाधर तिलक ने शिवाजी महोत्सव से और गणेशोत्सव से राष्ट्र निर्माण की एक परिकल्पना का काम शुरू किया था. आपने मुझे कहा कि आप पुस्तकों के माध्यम से राष्ट्र निर्माण का काम शुरू करिए और उसकी शुरुआत पुस्तकों की राजधानी पुणे से करिए. तो ये उसका स्वरूप है जो काम आपने दिया था सर, हमने उसको पूरा कर दिया है. और केवल महाराष्ट्र के स्तर पर नहीं, आज ये पुस्तक महोत्सव आपके मार्गदर्शन से, आपके आदर्शों पर चलकर निश्चित रूप से देश का सबसे बड़ा पुस्तक मेले के रूप में, पुस्तक महोत्सव के रूप में आज स्थापित हो गया है. बात सिर्फ यहीं तक रुकने की नहीं है. किसी भी राष्ट्र के इतिहास में तीन चीजों का बड़ा महत्व होता है, स्वभाषा, स्वराज और स्वधर्म. अगर आप 500 साल का इतिहास देखेंगे तो पूरे इतिहास में मराठी समाज में दो ऐतिहासिक घटनाएं नजर आती है. पहली 350 साल पहले जब हमारे आदर्श छत्रपति शिवाजी महाराज ने फारसी को हटाकर मराठी भाषा को राजकीय भाषा का दर्जा दिया था, वो पहली घटना थी. उसके बाद 350 साल लगे मराठी भाषा को उसका सम्मान लाने में. हजारों लाखों लेखकों ने, प्रकाशकों ने, श्रोताओं ने, हर प्रकार के लोगों ने उस भाषा को संवर्धन देने का, संचित करने का काम किया. लेकिन ये मेरे मंत्रालय का विषय, इसलिए मैं दावे के साथ और अथॉरिटी के साथ कह रहा हूं, जितना प्रयास वर्तमान मुख्यमंत्री ने मराठी भाषा को अभिजात भाषा का दर्जा दिलाने के लिए किया, उसका मेंशन होना बहुत जरूरी है ताकि आपको पता लगे कि भाषा को कैसे संचित करना है. लगातार वो इस प्रयास में लगे रहे और लगभग 350 साल बाद माननीय प्रधानमंत्री जी के विजन के अनुसार आपने वो मराठी भाषा को वो सम्मान दिलाया. तीसरी बात मैं कहना चाहूंगा, आपने हमें जिम्मेदारी दी है, इतना बड़ा परिसर हमें म्युनिसिपल कॉर्पोरेशन ने दिया है और कम से कम समय में दिया है. ये पुस्तक महोत्सव के पीछे अगर किसी एक व्यक्ति का सबसे ज्यादा समय और ऊर्जा मिली है वो है चंद्रकांत दादा पाटिल जी. एक भी कार्यक्रम 2 साल में ऐसा नहीं है 50 से ज्यादा कार्यक्रम में जिसमें आप वहां मौजूद नहीं थे. आज आपने हमें जिम्मेदारी दी है, आप हमारे लोकल गार्जियन हैं. मैं आप सबके बिहाफ पर, पुणे के बिहाफ पर, पुणेकर के बिहाफ पर आपको विश्वास दिलाता हूं कि ये जो बिल्डिंग आपने हमें दी है, ये केवल बिल्डिंग नहीं होगी, ये दुनिया का अपने आप में एक मॉडल केस स्टडी होगा, जहां 3 काम किए जाएंगे. हमारा काम है पीढ़ी को संस्कार देने का. हम देश का और दुनिया का पहला माता जीजाबाई स्टोरी टेलिंग सेंटर वहां पर स्थापित करेंगे, ताकि वहां आने वाले बच्चे वो कहानियां सुन सके जिन कहानियों को सुनने के बाद इस मिट्टी से वीर शिवाजी जैसे योद्धा पैदा होते हैं. हम वहां वो कहानी सुनाएंगे जहां अभिमन्यु पैदा हो सके. हर माँ, हर बच्चा, हर वर्किंग वुमेन, दादा दादी जब कहीं व्यस्त होंगे तो आप अपने बच्चे को हमारे पास छोड़ के जाएंगे ताकि हम अपने ज्ञान से उनको संस्कार दे सके. इस राष्ट्र निर्माण की परिकल्पना को हम पूरा करेंगे. दूसरी बात, वहां पर एक मुफ्त लाइब्रेरी स्टैब्लिश की जाएगी जिसमें कोई भी व्यक्ति बिना रजिस्ट्रेशन, बिना किसी चीज के आ सकता है और फ्री उसका उपयोग कर सकता है. ये वर्ल्ड क्लास होगी, मैं आपको विश्वास दिलाता हूं. तीसरी चीज, कोई भी लेखक जिसके पास साधन नहीं है, कोई भी प्रकाशक जिसके पास साधन नहीं है, कोई भी श्रोता जिसके पास साधन नहीं है, कोई भी पार्टी जिसके पास साधन नहीं है, वो वहां आ सकता है, अपनी किताब का प्रकाशन का, उद्घाटन का, कार्यक्रम का, चर्चा का, डिबेट का कोई भी विषय वहां रख सकता है। वो निःशुल्क रखा जाएगा ताकि पूरे प्रकाशन जगत को हम एक नई ऊंचाई तक ले जा सके। मैं ज्यादा समय नहीं लूंगा, मैं सिर्फ यही कहूंगा कि म्युनिसिपल कॉर्पोरेशन ने जो सहयोग समर्थन इस कार्यक्रम को सक्सेसफुल बनाने के लिए दिया, लोकल एडमिनिस्ट्रेशन ने जो हमें सपोर्ट दी, वो अद्भुत है। हमने बहुत प्रयास किए, लेकिन पुणे ने जो करके दिखाया वो कोई नहीं कर पाया। ये मैं आपको दावे के साथ कह सकता हूँ। हम हर प्रदेश में एक बुक फेयर करते हैं, लेकिन पुणे जैसी ऊर्जा और सपोर्ट हमें कहीं नहीं मिला। पुलिस विभाग का मैं बहुत बहुत धन्यवाद दूंगा, ध्यान और धन्यवाद दूंगा समस्त आयोजन कमेटी का, सभी लोग का जो यहाँ पर है, फर्ग्यूसन सोसाइटी का, क्योंकि ये मेला और पुस्तक महोत्सव केवल पुणे तक सीमित नहीं है। आप यकीन करेंगे 50,000 बच्चे हमारे पास पिंपरी चिंचवाड़ से भी रजिस्टर हुए हैं, जो यहाँ से लगभग 40-50 किलोमीटर गांव के लोगों से। पुलिस विभाग ने हमें वहां से लाकर डेटा दिया कि आप इन बच्चों को बुलाइए, हमने शहर उनको 70,000 किताबें लाश दी। तो पुणे का जो डेटा इकोसिस्टम है उससे बाहर ये जा चुका है और निश्चित रूप से पूरे प्रदेश में जाएगा। अंत में सर, आपकी विनती से मैं सिर्फ दो बात कहना चाहूंगा। हमारी 1 लाख करोड़ की प्रकाशन इंडस्ट्री है। आपने कल एक बहुत बड़े कार्यक्रम में एक विजनरी बात कही कि हमें महाराष्ट्र को देश का पहला $1 ट्रिलियन इकोनॉमी बनाना है और उसमें प्रकाशन जगत सबसे बड़ा रोल करने वाला है, क्योंकि हर घर में हर व्यक्ति किताब जरूर पढ़ता है। इसी विनती के साथ जो मार्गदर्शन आपने किया और मुख्यमंत्री बनने के बाद आपका यहाँ आना एक बहुत बड़ा संदेश है पूरे शिक्षा जगत को, पूरे प्रकाशन जगत को, पूरे सांस्कृतिक जगत को, कि पहला सार्वजनिक कार्यक्रम आपने किताबों के साथ शुरू किया और आपने बोला था मैं फिर से आऊंगा, आप फिर से आए हैं और हर प्रकार से आए हैं और निश्चित रूप से पुणे दुनिया में आप किताबों की राजधानी के रूप में जाना जाएगा और नेशनल बुक ट्रस्ट अपने मिशन को पूरा करेगा। आपने हमें समय दिया, मार्गदर्शन दिया, लगातार प्रेरणा दी और जो विजन दिया, अब आपने राष्ट्रीय कहा है, आपने मुझे बोला कि इसको अंतर्राष्ट्रीय करिए, हम अगली बार इसको अंतर्राष्ट्रीय पुस्तक महोत्सव बनाकर फिर से आपको निमंत्रण देंगे और आपको बुलाएंगे। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।
मनापासून धन्यवाद. याच उत्साहासह आपण ज्यांच्या मार्गदर्शनाची आतुरतेने वाट पाहत आहोत असे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री तथा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो, त्यांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांनी मनापासून स्वागत करूया.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. पुणे पुस्तक महोत्सवाच्या या उद्घाटन सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, मेधाताई कुलकर्णी, मिलिंदजी मराठे, राजेशजी पांडे, ज्येष्ठ लेखिका अरुणाताई ढेरे, कुलगुरू राजेशजी गोसावी, आचार्य पवन त्रिपाठीजी, सन्माननीय युवराज मलिकजी, सोमनाथ पाटीलजी, डॉक्टर किरण ठाकूरजी, विशाल चोरडियाजी, डॉक्टर प्रमोद रावतजी, बागेश्री मंठाळकर, कृष्णकुमारजी गोयल, केशवजी उपाध्याय, विनय चौबे, राजेंद्र भोसले, प्रसेनजित फडणवीस, संजय चाकणे, आनंद काटीकर, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व मान्यवर, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की पुणे पुस्तक महोत्सवाच्या या दुसऱ्या पर्वामध्ये देखील आज उद्घाटनाकरता मी उपस्थित आहे. खरं म्हणजे राजेशजी, आपले प्रमोदजी महाजन नेहमी असं म्हणायचे की सुज्ञ माणसाने एकाच कार्यक्रमात दोनदा जाऊ नये, कारण दोनदा गेल्याचा प्रॉब्लेम असा तयार होतो की तिथे गेल्यानंतर तो जे मागच्या वेळेस बोलला तेच जर बोलला तर लोक म्हणतात बघा याच्यासोबत सांगायला काहीच नाही, हा दरवेळी तेच ते बोलतो. आणि त्यापेक्षा वेगळा बोलला तर म्हणतात काही तत्वच नाही, मागच्या वेळेस वेगळं बोलला ना आता वेगळं बोलतोय, त्याच्यामुळे हा व्यक्ती काही ठीक नाही. आणि म्हणून ते असं म्हणायचे की एकाच व्यक्तीने एकाच कार्यक्रमात दोनदा जाऊ नये. पण हा कार्यक्रमच इतका चांगला आहे की मला म्हणावंसं वाटतं मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, आणि दरवर्षी येईन. फक्त या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी एक तक्रार आहे. तुम्ही इतक्या चांगल्या पुस्तक महोत्सवात मला बोलवता, फिरवता, पुस्तकं देता, वेगवेगळ्या प्रकारची विचाराची मेजवानी मिळते, पण त्याचवेळी समोर खाद्य महोत्सव देखील सुरू असतो, त्याच्याकडे तुम्ही पाहत देखील नाही, मला तो रस्ता देखील दाखवत नाही, तो मांडव देखील मला पाहू देत नाही. पुढच्या वेळी हा देखील अन्याय दूर करा आणि पुस्तक महोत्सव पाहून झाला की मग खाद्य महोत्सवाकरता थोडा वेळ रिझर्व ठेवा. पण मला खरोखर या गोष्टीचा अभिमान आहे की जी आमची महाराष्ट्राची सांस्कृतिक नगरी आहे, जी आमची विद्यानगरी आहे, आपण असं म्हणतो ना की एखादी गोष्ट it belongs to that city, तसं मला असं वाटतं की हा पुस्तक महोत्सव it belongs to Pune. ही पुण्याची खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की पुण्यापेक्षा उपयुक्त अशा प्रकारचं दुसरं शहर हे असूच शकत नाही. आणि पुणेकरांनी वेगवेगळे रेकॉर्ड करून हे दाखवून दिलंय की हा केवळ पुस्तक महोत्सव नाही आहे, तर पुणेकर ज्ञानाकरता, पुस्तकांकरता कशा प्रकारे त्या ठिकाणी उत्साहित आहे, तो उत्साह या माध्यमातून आपल्याला पुणेकरांनी दर्शवलेला आहे. आणि म्हणून तमाम पुणेकरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः शांतता पाळून पुस्तक वाचणारी जी पुणेकर आहे त्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो की त्यांनी एक नवीन संस्कृती या ठिकाणी सुरू केली. आणि मराठे साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली आहे की केवळ पुण्यात शांतता पाळू नका, संपूर्ण महाराष्ट्रात वाचनाकरता शांतता पाळा, जरूर अशा प्रकारचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये करू. कारण युवराज मलिकांशी माझं यापूर्वी देखील बोलणं झालं की हा महोत्सव पुण्यापुरतं मर्यादित ठेवायचा नाहीये, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख शहरांमध्ये आपल्याला हा पुस्तक महोत्सव न्यायचा आहे आणि सर्वीकडे ही जी काही विचारांची मेजवानी आहे ही पोचली पाहिजे, हा प्रयत्न आपल्याला निश्चितपणे करायचा आहे. त्यांनी आताच मला सांगितलं की मुंबईचा महोत्सव ठरलेला आहे, लवकरच नागपूर असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, सगळीकडे अशा प्रकारचा महोत्सव हा आपण घेऊ. आपल्या खरं म्हणजे संपूर्ण इतिहासामध्ये ग्रंथांचं महत्त्व हे अत्यंत मोठं राहिलं आहे आणि आपली ग्रंथसंपदा, आपलं ज्ञान हे किती मोठं होतं, किती अगाध होतं, किती प्रगाढ होतं, ते किती खोल होतं, याचं साधं उदाहरण म्हणजे आपल्या सगळ्यांनी वाचलंय की 6व्या शतकामध्ये नालंदा विद्यापीठ, की जे विद्यापीठ जगातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ मानलं जायचं आणि कलेपासनं विज्ञानापर्यंत आणि स्थापत्यापासनं तर इंजिनिअरिंगपर्यंत प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी शल्यचिकित्सेपासनं सर्व गोष्टींचा अभ्यास हा ठिकाणी केला जायचा. आणि ज्यावेळेस बख्तियार खिलजी नावाच्या एका वेड्या माणसानं त्याच्यावर हल्ला केला आणि नालंदाची ग्रंथसंपदा जाळण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्या ठिकाणी इतके ग्रंथ होते की जवळजवळ 3 महिने ती आग सुरू होती. ती सगळी ग्रंथ जळून खाक होण्याकरता 3 महिने लागले. इतकी विपुल ग्रंथसंपदा त्या नालंदा विद्यापीठामध्ये होती. आणि म्हणून ग्रंथांशी आमचं जे नातं आहे हे अत्यंत जुनं आहे. आणि मला असं वाटतं की हे जे काही नातं आहे हे नातं चिरकाल टिकलेलं नातं आहे. कदाचित आपण असं नेहमी म्हणतो की जगातली सर्वात जुनी, <clears throat> ज्याला आपण कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हणतो, अशा प्रकारची सिव्हिलायझेशन कुठली असेल तर ती आपली भारतीय आहे. ती आपली भारतीय सिव्हिलायझेशन आहे, आपली भारतीय सभ्यता आहे. जगातल्या सगळ्या जुन्या सभ्यता ज्या आपण सांगतो त्या सभ्यता 3000 वर्षापूर्वीच्या, 4000 वर्षापूर्वीच्या, 5000 वर्षापूर्वीच्या या संपल्या. त्यातली कुठली जिवंत नाही आहे, त्याचा फक्त इतिहास आहे. पण भारतीय सभ्यता एक अशी सभ्यता आहे की जी कधीच संपली नाही, ती चिरंतन चालू राहिली. आपण ज्याचा उल्लेख पुण्य पुरातन आणि नित्य नूतन करतो अशा प्रकारची सभ्यता सातत्याने सुरू राहिली. कारण या सभ्यतेने आपल्याला सांगितलं चारी दिशेनं येणारं ज्ञान हे ग्रहण केलं पाहिजे. ज्ञान जिथून आपल्याला मिळेल ते ज्ञान आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्या ज्ञानाशी, त्या ग्रंथांशी एक नातं आपलं अतूट अशा प्रकारचं राहिलं. आणि या नात्यामुळेच आज मला असं वाटतं की ही सातत्याने चालणारी अशा प्रकारची आपली सभ्यता एक समृद्ध सभ्यता म्हणून जगाच्या पाठीवर ओळखली जाते. आणि जगातलं सगळ्यात जुनं अशा प्रकारचं जे काही स्ट्रक्चर सिव्हिलायझेशनचं मिळतं तेही भारतामध्ये ज्ञानाधारित मिळतं. कारण या देशाने नेहमी ज्ञानाची पूजा केली आहे, ग्रंथांची पूजा केली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजही जेव्हा तेवढ्याच प्रेमानं ग्रंथांचा मागोवा घेताना, पाठपुरावा करताना आपल्याला नवीन पिढी पाहायला मिळते, त्यावेळी अनेक वेळा निराशावादी प्रश्न जो निर्माण होतो की ग्रंथ जगतील का, मला असं वाटतं त्याचं उत्तर आमची नवीन पिढी देते. त्याचं उत्तर हा पुस्तक महोत्सव देतो. या पुस्तक महोत्सवात येणारे आमचे तरुण देतात, जे या ठिकाणी येऊन पुस्तक विकत घेतात आणि ती पुस्तकं वाचतात. मला असं वाटतं की जोपर्यंत समाजामध्ये सृजनशीलता आहे तोपर्यंत पुस्तकांचं मरण कधीच होऊ शकणार नाही. कारण ती सृजनशीलता ही आपल्याला विचार देते, ती आपल्याला नवाचार देते, ती सृजनशीलता आपल्याला खऱ्या अर्थानं उद्युक्त करते.
दुसरा विचार ग्रहण करण्याकरता, नवीन विचार ग्रहण करण्याकरता. आणि म्हणूनच अनेक वेळा जेव्हा हा प्रश्न तयार होतो की आता आजच्या डिजिटल जगामध्ये किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आमच्या ग्रंथांचं काय होईल, मला असं वाटतं की त्याचं उत्तरच हे आहे की शेवटी आजही आमची जी ग्रंथसंपदा आहे, आमचे जे विचार आहे, ते विचार हे खऱ्या अर्थानं सृजनशील मनातनंच तयार होतात. आणि म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्स आमच्या विचारांचं संकलन करू शकतं, पण त्याचं सृजन करू शकत नाही. सृजन करण्याकरता ह्युमन इंटेलिजन्सच लागतं, जे आमच्याकडे आहे. आणि म्हणून आमची ग्रंथसंपदा आणि आमचे विचार हे कधीच त्या ठिकाणी संपू शकत नाही. आणि मी तर असं म्हणतो की तंत्रज्ञान हे आपल्याला ज्ञानाकरता नेहमी नवीन दालन उघडून देतं. आज आपल्याकरता एखाद्या भाषेतलं पुस्तक हे अतिशय प्रसिद्ध झाल्यानंतर ते जर वाचायचं असेल तर आपल्या भाषेमध्ये त्याचा अनुवाद होण्याची वाट पाहावी लागायची. आता तंत्रज्ञानाने अशा प्रकारची व्यवस्था उभी केली की आपल्याला ते तात्काळ त्या व्यवस्थेच्या माध्यमातून पाहिजे त्या भाषेमध्ये वाचता येतं. म्हणजे तंत्रज्ञानाने ज्ञान कमी केलेलं नाही, उलट ज्ञानाची दालनं ही आपल्याकरता मोठ्या प्रमाणात उघडलेली आहेत. आणि कदाचित फॉर्मॅट बदलले असतील, पद्धती बदलली असेल, पण वाचन आणि ती संस्कृती ही मला असं वाटतं कधीच संपू शकत नाही. आणि आपल्यालाही समाजाला सृजनशील ठेवायचं असेल, विचारवंत ठेवायचं असेल आणि समाजामध्ये आमची जी मूल्य आहे ती मूल्य तशाच प्रकारे जिवंत ठेवायची असतील तर वाचन संस्कृती जिवंत ठेवणं ही काळाची गरज आहे. आणि त्याकरता अशा प्रकारचे जे महोत्सव आहे आणि विशेषतः नॅशनल बुक ट्रस्ट यांनी ज्या प्रकारे हे कार्य केलेलं आहे, मी खरोखर नॅशनल बुक ट्रस्टचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्या प्रकारचे तुम्ही गिनीज रेकॉर्ड या ठिकाणी तयार करताय, मला असं वाटतं वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपर्ट असतात, तसे आमचे Rajesh Pande Guinness book of world रेकॉर्डचे expert झालेले आहेत. कोणाला जर एखादा रेकॉर्ड करायचा असेल तर तो कसा करायचा आहे राजेशला विचारलं की राजेश तो नक्कीच करेल. त्यामुळे काही दिवसांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक नवीन कॅटेगरी तयार होईल, सर्वात जास्त रेकॉर्ड करणारं शहर, आणि ते शहर असेल माझं पुणे शहर. अशा प्रकारची अवस्था ही जी आज आपल्याला पाहायला मिळते खरोखर सुखावह आहे, अतिशय चांगली आहे. आणि आमची सगळी तरुण पिढी या पुस्तकांकडे त्यांचा ओढा पाहिल्यानंतर मला देखील अतिशय आनंद होतोय. मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की या सगळ्या उपक्रमाला पुढे नेण्याकरता शासन म्हणून जी काही आपल्याला त्या ठिकाणी आवश्यकता असेल आपल्या पाठीशी शासन म्हणून आम्ही निश्चितपणे उभं राहू. आणि आता ज्याचा उल्लेख युवराजजींनी केला की आपल्या सगळ्यांकरता किती आनंदाची गोष्ट आहे की इतक्या वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा त्या ठिकाणी मिळालेला आहे. आपली मराठी अभिजात झालेली आहे. आपली मराठी ही वैश्विक भाषा होतीच, पण आपल्याला आता ती खऱ्या अर्थानं एक प्रकारे त्याला राजमान्यता देण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलेलं आहे. त्यामुळे आपली सगळी मराठी भाषा बोलणाऱ्यांची जबाबदारी ही आता वाढलेली आहे. ती जबाबदारी आपण समजून घेऊया. आपली वाचन संस्कृती, आपलं साहित्य हे सगळं जपण्याचं काम आपण सगळे लोक मिळून करूया, एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी पुन्हा येईन एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद. कार्यक्रमाच्या शेवटी पुणे पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटन समारंभाचा आभार प्रदर्शन करण्याची विनंती करतो या महोत्सवाच्या सुकाणू समितीचे सदस्य आदरणीय आनंद काटीकर यांना.
महाराष्ट्र ही सामाजिक कार्यकर्त्यांची भूमी असं मानलं जातं. तन मन धन पूर्वक एखाद्या कामात झोकून देणं आणि ते काम पूर्ण करणं यासाठी प्रयत्न करणं, याच पद्धतीने पुणे पुस्तक महोत्सव मागच्या वर्षी उभा राहिला. यावर्षी त्याच पद्धतीने पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन होतंय. मनुष्यबळ आणि धन शक्ती या दोन्हीचं पाठबळ आपल्याला देणारे Deccan Education Society, Savitribai Phule Pune Vidyapeeth, Suhana, Lokmanya Multipurpose Cooperative Credit Society, Kohinoor Group, Savitribai Phule Pune Vidyapeeth, Pune महानगरपालिका, पुणे पोलीस आणि सर्व नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, स्वयंसेवक या सर्वांचं मी या निमित्तानं आभार मानतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी वेळ काढला, पुणेकरांची वाचनाची भूक, सांस्कृतिक भूक समृद्ध करण्यासाठी हातभार लावला, पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माननीय अध्यक्षांच्या परवानगीने.
Isopure Collagen, collagen peptides that help support healthy joints, hair, skin, and nails.
अगर यहाँ पर हजारों करोड़ रुपए का करप्शन हुआ है तो ये पैसा आपकी जेब से लूटा गया है। अडानी ग्रुप और उसके पार्टनर्स ने सरकारी अधिकारियों को रिश्वत देने का प्लान बनाया। यहाँ पर 1750 करोड़ रुपए की रिश्वत ऑफर करी जाती है। लेकिन यहाँ एक प्रॉब्लम आ जाती है। यहाँ एग्जैक्टली लिखा था कि किस स्टेट या रीजन के कौन से अधिकारी को रिश्वत ऑफर करी गई, कितनी रिश्वत ऑफर करी गई। यहाँ रिश्वत का पर मेगावाट रेट तक लिखा हुआ था। सागर अडानी के इन नोट्स को यूएस प्रोसिक्यूटर्स ने ब्राइब नोट्स का नाम दिया है। इस बार सिर्फ कोई नया आरोप या कोई नई रिपोर्ट नहीं थी, इस बार सीधा अरेस्ट वारंट था। नमस्कार दोस्तों, 20 नवंबर 2024 अरबपति बिजनेसमैन गौतम अडानी के लिए ये एक बहुत बड़ा दिन था। सुबह से लेकर शाम तक उन्हें सिर्फ अच्छी खबर सुनने को मिली थी। उनकी कंपनी ने